एक गोष्ट विसरून चालत नाही की महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये आदिवासी समाजासाठी, आदिवासी बांधवांसाठी स्वतंत्र बजेट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. आणि महाराष्ट्रातल्या तमाम आदिवासी बांधवांचा मनापासून आभार मानेन, कारण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे आमचा शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, ताईंचा धुळे लोकसभा मतदारसंघ असेल, आमच्या भगरे सरांचा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ असेल, माझ्या आदिवासी बांधवांनी जी भूमिका घेतली ही भूमिका त्यांच्या जाज्वल्य इतिहासाला ही साजेशी भूमिका होती. कारण मागच्या लोकसभा निवडणुकीत हा प्रश्न निर्माण झाला होता, प्रचंड दबाव हा सत्ताधाऱ्यांकडून टाकला जात होता, कुठे ईडी, कुठे सीबीआय, कुठे इन्कम टॅक्स, नाहीतर कुठली ना कुठल्या कारवाईचं भय दाखवलं जात होतं आणि भले भले नेते हे गुडघे टेकत होते. स्वतःला मी मी म्हणणारे नेते हे एकतर पक्षांतर करत होते, हे नाहीतर दबावाला बळी पडत होते. आणि माझा सर्वसाधारण आदिवासी बांधव मात्र आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, तंट्या भील यांच्या आदर्शाच्या पावलावर पाऊल ठेवून संघर्षाची भूमिका घेत होता. तो झुकला नाही, तो वाकला नाही, तो नडला, तो भिडला, तो लढला आणि तो लढला म्हणून महाविकास आघाडीला हा इतका दैदिप्यमान हा विजय मिळाला. म्हणून माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांचं मनापासून मी खरं तर आभार मानेन, कौतुक करेन.